तुम्ही कधी विचार केला आहे का अनुग्रह म्हणजे काय? हा एक मोठा शब्द वाटतो, समजून घेण्यासाठी थोडा वेळ लागेल. मी एका उद्यानात पाहिले होते की तिथे एक लहान मुलगा खेळत होता. तो त्याच्या आईबरोबर खेळत होता आणि तो तिला मारत होता आणि खरोखर तो जोरात मारत होता, एक प्रकारची काठी घेऊनच मारत होता. तरी आई सहन करत होती आणि म्हणायची प्रत्येक वेळी, मी तुला माफ केला, मी तुला माफ केला. आता हे खरोखर काय आहे? आई हे आत्मसंयम दाखवत आहे की दयाळूपणा आहे तिचा किंवा कृपा आहे? आता समजून घेऊया की नक्की काय आहे अनुग्रह. देवाच्या वचनाचा संदर्भ तुम्हाला माहीत आहे, देव आपल्याला गोष्टी करण्याची शक्ती देतो. तर कृपा म्हणजे काय आणि कृपा म्हणजे काय नाही? कृपा म्हणजे जेव्हा तुम्ही या लहान मुलाकडे पाहता तर तुम्हाला माहीत आहे की आईला केवळ त्याला माफ करण्याची गरज नाही, तर त्याला बदलण्याची गरज आहे. आणि देवाची कृपा आपल्यासाठी हेच करते. देव आपल्याला केवळ पापाची क्षमा द्या देत नाही, तर आपले जीवन बदलण्याची शक्ती देखील देते. हेच आहे अनुग्रह. जेव्हा आपण स्वतःहून करू शकत नाही अशा प्रकारचे त्याच्यावर प्रेम करण्याची आणि इतरांवर प्रेम करण्याची देवाची शक्ती आपल्याला प्राप्त होते, तेव्हा कृपा प्राप्त होते. आणि जर तुम्ही खरोखर पाहिले तर देवानी आपल्याला ही आज्ञा दिली आहे की तुमचा देव परमेश्वर ह्याच्यावर तुमच्या सर्व अंतःकरणाने, तुमच्या सर्व आत्म्याने, तुमच्या सर्व मनाने, तुमच्या सर्व शक्तीने प्रेम करा. तुम्ही हे कसे करू शकाल? तुम्ही हे तेव्हाच करू शकाल जेव्हा देव तुम्हाला ते करण्याची शक्ती देईल. तर ही कृपा आहे जेव्हा देव तुम्हाला काहीतरी आज्ञा देतो आणि तो तुम्हाला प्रत्यक्षात करण्याची शक्ती देखील देतो, ती कृपा आहे. जेव्हा आपल्याला कृपेची गरज असेल, अगदी दहा सेकंदच्या छोट्या प्रार्थनेकडे जातो, देव मला तुझ्या कृपेची गरज आहे. जर तुम्हाला खरोखर तुमच्या जीवनात कृपा हवी असेल तर देवाकडे जा, कारण प्रेषितांची कृत्य म्हणते, तुम्हाला माहीत आहे आपण सर्व वाचलो आहोत, कारण देवाने आपल्याला प्रभू येशू ख्रिस्तामध्ये दिलेली अपात्र कृपा आपल्याला प्राप्त झाली आहे. जर तुम्हाला आज हवे असेल, जर तुम्हाला आज गरज असेल, तर मी तुम्हाला प्रोत्साहित करू इच्छितो, येशूकडे जा, त्याला विचारा, छोटी प्रार्थना करा, तुम्ही तुमचे जीवन बदलण्यास सक्षम आहे अशी कृपा तो तुम्हाला देईल. देव तुम्हाला आशीर्वाद देवो.